आता तुम्ही मगाशी म्हणालात की वेगवेगळे उपक्रम, तर शिवाजी महाराज, संभाजी महाराज ह्या दोन पितापुत्रांच्या आयुष्याशी संबंधित असणारे बरेचसे उपक्रम शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून निवड राबवले जातात. त्यातला सर्वात मोठा उपक्रम असेल तर तो धारातीर्थ गडकोट मोहीम. आपल्यासारखी जी मंडळी आहेत, I T फील्डमध्ये काम करणारी असू दे किंवा बाकी सगळ्या मंडळी असू दे, तर ट्रेकिंग पुरता मर्यादित न राहता, ट्रेकिंग ही केवळ एका दिवसापुरती मर्यादित आहे की तुम्ही तिथे जाता, तिथे गडकिल्ल्यांवरती फिरता आणि परत रिटर्न घरी येता. पण हे सगळं न करता आपण पुस्तकांमध्ये ज्या पद्धतीने लढाईंचं वर्णन ऐकतो की मावळे स्वतःची भाजी भाकरी पाठीवरती बांधून चार चार पाच पाच दिवस युद्ध करायचे. आपल्याला धारातीर्थ गडकोट मोहिमेमध्ये युद्ध नाही करायचं आहे, पण किमान तुमचे चार दिवसाची शिदोरी तुमच्या सोबत असेल, एक लाख लोकांचा जमाव असेल, तो जमाव एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्यावरती जातोय आणि हे जे दृश्य त्या काळामध्ये होतं तेच जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर धारातीर्थ गडकोट मोहिमेला तुम्हाला यायलाच लागेल. आणि ह्याचा एक दुसरा परिणाम असा होतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी काही धारकरी मंडळी आहेत त्यांची आपापसामध्ये होणारी भेट. आपण एक गोष्ट नेहमी बोलतो की जातीपाती सगळ्या दूर झाल्या पाहिजेत. जर तुम्हाला या गोष्टीचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला धारातीर्थ गडकोट मोहिमेला यावंच लागेल. वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं जेव्हा स्वतःचं नाव, गाव, फळ, फुल विसरून एकत्र येतात, एकाच ताटामध्ये जेवतात. जर एखाद्या व्यक्तीकडे जेवण नसेल तर दुसरी व्यक्ती हा माझा धर्मबंधू आहे या भावनेतून जर त्याला खाऊ पिऊ घालत असेल तर हे दृश्य महाराष्ट्रामध्ये जर घडवायचं असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने धारातीर्थ गडकोट मोहिमेला यायलाच हवं.